आजही महिला आयोगाच्या 32,000 केसेस ह्या प्रलंबित आहेत. म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय. महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत. त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात.
पुण्यातल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे राज्य महिला आयोगाच्या कामकाजावर शंका उपस्थित करण्यात आली आणि पर्यायानं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर टीकेची अक्षरशः झोड उठल्याचं आपण बघतोय. आणि याच मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी रूपाली चाकणकरांवर अगदी सुरुवातीपासूनच टीका केली आणि आज तर त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच या संदर्भात पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये रोहिणी खडसे म्हणतायत की या संपूर्ण पदावर स्वतंत्र व्यक्ती नेमला गेला पाहिजे, कारण रूपाली चाकणकर या त्या पदाला न्याय देऊ शकत नाही, कारण त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यामुळे त्या पार्ट टाइम अध्यक्ष असल्यामुळे त्या पदाला न्याय देऊ शकत नाही आणि हे याचं जे कामकाज आहे किंवा या संदर्भात जे गंभीर प्रश्न महिलांचे आहेत ते त्या सोडवू शकत नाही असं म्हणत रोहिणी खडसेंनी टीका केली आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा केलाय. रोहिणी खडसे या बाबतीत काय म्हणतायत ऐका.
जर वैष्णवीची केस आपण पहिलेपासून बघितली तर वैष्णवीच्या केसमध्ये अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडून झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आजही महिला आयोगाच्या 32,000 केसेस ह्या प्रलंबित आहेत. म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय, त्यांना न्याय हा लवकर दिला जात नाही आहे. कारणही असेल कदाचित, कारण महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत. त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात. माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी 24/7 ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत, कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय. मला सांगा, एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय, ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का?
मला सांगा, तुमच्या घरातल्या महिलेच्या अंगावरती जर कोणी हात टाकला तर ती घटना तुम्ही समोपचाराने मिटवणार की हात टाकणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणार? मग ही घटना समोपचाराने त्यांनी मिटवलीच कशी? त्याच वेळेस त्या राजेंद्र हगवणेचे मुसके आवळले असते ना तर आज वैष्णवी जिवंत असती. पण जो काय विलंब म्हणावा किंवा त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून त्यांनी जो काय त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं हगवणे कुटुंबाला, त्याच्यामुळे वैष्णवीने पुढे येऊन महिला आयोगाकडे पण तक्रार केलेली नाहीये. कोणत्या तोंडाने तक्रार करणार आहे? जर जेठाणी स्वतः तक्रार करते की तिच्या सासऱ्यांनी तिच्या अंगावर हात घातला, त्या तक्रारीमध्ये पण महिला आयोगाने न्याय दिला नाही, तर कुठल्या तोंडाने ती महिला आयोगाकडे तक्रार करेल? ती सहन करत गेली, सहन करत गेली आणि एक दिवशी तिचा शेवटी मृत्यू झाला सहन करता करता. मग याला महिला आयोग जबाबदार नाहीये का? त्यांनी मयुरीची केस ही व्यवस्थित हाताळायला हवीच होती. त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं निष्काळजीपणा झालाय म्हणून वैष्णवीची आज आपण वैष्णवीला गमावलेलं आहे, हे माझा आरोप आहे. आणि याच्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आम्हाला 24/7 जो महिला आयोगाला वेळ देऊ शकत असेल अशीच महिला त्या पदावरती नियुक्त करून हवी आहे आणि त्याच व्यक्तीची पदावरती नियुक्ती करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या महिलांना न्याय मिळेल, त्यांच्या केसेस लवकरात लवकर सोडवल्या जातील आणि त्यांच्या समस्यांचं निवारण हे लवकर होईल अशी आमची मागणी आहे.
Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामुळे रूपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका होताना दिसते. मागच्या 2-4 दिवसापासून आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपण बघतोय की रूपाली चाकणकरांवर कशा पद्धतीने टीका होते. तर दुसरीकडे आज पुण्यामध्ये रूपाली चाकणकर आणि महिला आयोगाच्या समर्थनार्थ सुद्धा आज काही कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरल्याचं दिसून आलं. विशेषतः हे कार्यकर्ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच अर्थात हे कार्यकर्ते होते, ज्यामध्ये महिला या बहुसंख्येनं होत्या. त्यांनी रूपाली चाकणकर यांना आणि राज्य महिला आयोगाला पाठिंबा दिलाय. आम्ही आयोगासोबतच असल्याचं या महिलांनी यावेळी ठामपणे सांगितलंय. त्यामुळे याच प्रकरणाच्या निमित्तानं राज्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट या निमित्तानं आमने सामने आल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदी स्वतंत्र व्यक्ती नेमावी अशी मागणी रोहिणी खडसेंनी केलेली आहे. त्यामुळे आता प्रशासन यावर नेमकी काय भूमिका घेणार, सरकार याबाबतीत काय निर्णय घेतोय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.